नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नृत्य कलानिधी पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उर्मिला सत्यनारायणन. चेन्नई येथील the music अकादमीद्वारे आयोजित 19व्या नृत्य महोत्सवात 3 जानेवारी 2026 रोजी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याच वर्षीचा संगीता कलानिधी हा सर्वोच्च सन्मान श्रेष्ठ व्हायोलिन वादक RK Shriram Kumar यांना जाहीर करण्यात आला. भारतात दरवर्षी 12 जानेवारी हा दिवस कोणाच्या स्मरणार्थ राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे स्वामी विवेकानंद. भारत सरकारने 1984 मध्ये हा दिवस घोषित केला आणि 1985 पासून दरवर्षी 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी झाला. त्यांनी जगाला भारतीय तत्त्वज्ञान आणि संस्कृतीची ओळख करून दिली. त्यांचे उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हे वाक्य आजही जगभरातील तरुणांना प्रेरणा देते. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोण ठरवते? योग्य उत्तर आहे संसद. भारतीय राज्यघटनेच्या कलम 221 नुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन, भत्ते, रजा आणि पेन्शन निश्चित करण्याचा अधिकार संसदेला देण्यात आला आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन राज्य देते, परंतु त्यांची पेन्शन मात्र भारताच्या संचित निधीतून दिली जाते. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या सेवानिवृत्तीचे वय किती असते? योग्य उत्तर आहे 62 वर्षे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 217(1) नुसार उच्च न्यायालयाचा न्यायाधीश वयाची 62 वर्षे पूर्ण होईपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो. सुरुवातीला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय 60 वर्षे होते, परंतु 1963 मध्ये 15व्या घटना दुरुस्तीद्वारे ते 60 वरून 62 वर्षे करण्यात आले. याउलट सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षे असते.
बुद्ध काळामध्ये सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? योग्य उत्तर आहे मगध. प्राचीन भारतात एकूण 16 महाजनपदे होती, परंतु त्या सर्वांमध्ये मगधने आपले वर्चस्व निर्माण केले. मगधच्या भोवती गंगा, सोन आणि गंडक यांसारख्या नद्या होत्या, ज्यामुळे हा प्रदेश अत्यंत सुपीक होता. मगधची पहिली राजधानी राजगृह 5 डोंगरांची वेढलेली होती, ज्यामुळे शत्रूला तिथे पोहोचणे कठीण होते. नंतरची राजधानी पाटलीपुत्र नद्यांच्या संगमावर असल्याने तिला जलदुर्ग मानले जाई. 12 जानेवारी 1598 रोजी जिजाऊ महासाहेबांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? योग्य उत्तर आहे सिंदखेड राजा. सिंदखेड राजा हे ठिकाण आज एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. तिथे जिजाऊ महासाहेबांच्या जन्माचा राजवाडा, लखुजीराव जाधवांचे समाधीस्थळ आणि इतर ऐतिहासिक वास्तू आजही पाहायला मिळतात. एखाद्या झाडाचे वय शास्त्रीयदृष्ट्या कशावरून ठरवले जाते? योग्य उत्तर आहे बुंध्याच्या आतील वर्तुळावरून. झाडांचे वय हे त्याच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून ठरवले जाते. या पद्धतीला विज्ञानाच्या भाषेत डेंड्रोक्रोनॉलॉजी असे म्हणतात. इन्क्रिमेंट बोरर जिवंत झाडाला इजा न पोहोचवता त्याचे वय जाणून घेण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. ग्रोथ फॅक्टर पद्धत ज्या झाडांची वलय स्पष्ट दिसत नाहीत त्यांचे वय मोजण्यासाठी या पद्धतीचा वापर होतो. मादक पदार्थाचे सेवन केल्यावर शरीराच्या कोणत्या संस्थेवर प्रामुख्याने घातक परिणाम होतो? योग्य उत्तर आहे मज्जासंस्था. मादक पदार्थामुळे मेंदूच्या संदेशवहन प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता मंदावते. शरीराच्या प्रतिक्षिप्त क्रियांवर नियंत्रण राहत नाही. यामुळे नैराश्य, स्मृतिभ्रंश आणि मानसिक असंतुलन निर्माण होऊ शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह कोणत्या ठिकाणी केला होता? योग्य उत्तर आहे महाड. हा ऐतिहासिक सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी झाला. त्यांचा उद्देश अस्पृश्य समाजाला सार्वजनिक तळ्यातील पाणी पिण्याचा हक्क मिळावा हा होता. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी 20 मार्च हा दिवस भारतात सामाजिक सबलीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी महाडमध्ये विषमतेचे प्रतीक असलेल्या मनुस्मृतीचे दहनही केले होते. नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी जी अक्षरे जोडली जातात त्यांना काय म्हणतात? योग्य उत्तर आहे प्रत्यय. नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करताना शब्दाच्या शेवटी जी अक्षरे जोडली जातात त्यांना प्रत्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ ला, ने, ऊन इत्यादी. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे शब्द. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहातून जर एखादा अर्थ प्राप्त होत असेल तरच त्याला शब्द म्हटले जाते. अक्षरांचा समूह म्हणजेच शब्द असला तरी त्याला अर्थ असणे आवश्यक आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.